सराफ दुकानामध्ये खोटी बिलं दाखवून बनावट सोनं विकणाऱ्या दोन आरोपींना अत्यंत चालाखीनं दुकानातच बोलण्याच्या नादामध्ये गुंतवून ठेवत दुकानाचे गेट लावून घेत पोलिसांना फोनद्वारे बोलावून घेतलं आणि आरोपींना पोलीस स्टेशनची वाट दाखवली आहे. ही घटना बुधवार रोजी राहाता शहरामधील सराफ बाजारपेठेमध्ये घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोन आरोपींना जेरबंद केलं असून त्यांच्याकडून बनावट सोन्याचे तेरा ओमपान व सराफ दुकानाची बोगस बिले, एक चारचाकी वाहन असा मिळून चार लाख दहा हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की राहाता शहरामधील सराफ बाजारपेठेमध्ये प्रशांत मुंडलिक यांचे सुरेश शेठ मुंडलिक आणि श्रद्धा ज्वेलर्स ही दोन दुकानं आहेत. सकाळी अकराच्या सुमारास श्रद्धा ज्वेलर्स दुकानामध्ये मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर एम एच बारा के एन एकवीस एकोणपन्नासमधून आलेले दोन्ही व्यक्ती दुकानामध्ये येऊन म्हणाले की आमच्याकडे सोन्याचे ओमपान व त्याचे खरेदीचे बिल आहेत, हे सोनं मोडायचं आहे असं सांगून त्यांची फसवणूक केली आणि सोन्याचे पान देऊन त्यांच्याकडून पैसे घेतले आणि त्यानंतर संबंधित व्यक्ती मुंडलिक यांच्या दुसऱ्या दुकानामध्ये गेले व तेथे त्यांच्या मुलाला याच प्रकारे बोलून आणि बिलं दाखवून सोन्याचे पान मोडत असल्याचं सराफ व्यावसायिक प्रशांत मुंडलिक यांच्या सीसीटीव्हीद्वारे निदर्शनास आले. आपल्या दुकानामधून सोनं मोडून गेलेली हीच व्यक्ती आहे आणि ते पुन्हा याच प्रकारे सोनं मोडतायत हा प्रकार संशयास्पद वाटल्यामुळे प्रशांत मुंडलिक यांनी लागलीच दुकानामध्ये धाव घेतली आणि त्या आरोपींनी दिलेले सोन्याचे ओमपान गरम करून बघितलं असता ते सोनं नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर त्यांनी संबंधित व्यक्तीकडे आधार कार्ड आणि इतर प्रश्न विचारले असता त्यांनी उडवउडीची उत्तरं देत प्रशांत मंडलिक यांच्या लक्षामध्ये आलं यामध्ये काहीतरी मोठा घोळ आहे असं वाटताच सराफ यांनी क्षणाचाही विलंब न करता अत्यंत चालाखीनं या दोन व्यक्तींना बोलण्याच्या नादामध्ये गुंतवून ठेवत दुकानाचं गेट बाहेरून लावून घेतलं आणि राहाता पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांना बोलावून घेतलं. पोलीस येताच त्यांची भंबेरी उडाली आणि त्यानंतर या ठगसेनांना पोलिसांनी पोलीस स्टेशनला नेलं. तेथे त्यांची तपासणी केली असता बनावट सोने विकणारे महावीर सतीशराव सगई वयवर्ष पस्तीस, मूळ राहणार संभाजीनगर, पाथरूड, जिल्हा जालना, हल्ली राहणार रामनगर, तालुका जिल्हा जालना व निवृत्ती रंगनाथ कोरधने वयवर्ष पन्नास, राहणार शिंदे काळेगाव, तालुका जिल्हा जालना यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ तेरा बनावट सोन्याचे ओमपान, कित्येक बनावट दुकानाचे कोरे बिले, महावीर ज्वेलर्सचे व्हिजिटिंग कार्ड आढळून आले. बनावट ओमपान, सोने व मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर असं एकूण चार लाख दहा हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून श्रद्धा प्रशांत मुंडलिक आणि पोपट भगीरथी महाले ज्वेलर्स यांचे मॅनेजर स्वप्नील नंदकिशोर सोनार यांची सुद्धा फसवणूक झाल्याचं समजतं आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक सोपानराव काकड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
हां.
आज रोजी मी सुवर्णकार समाजाचा जिल्हा अध्यक्ष व राहाता शहरात सोन्या चांदीची माझी दोन दुकानं असून एका दुकानात माझी पत्नी श्रद्धा प्रशांत मुंडलिक ही बसते व दुसऱ्या दुकानात श्रद्धा ज्वेलर्समध्ये मी बसतो.
अ, सदर दोन इसम आले, त्यांनी अ, पिवळ्या कलरचे एक ओमपान एक ग्रॅमचे आणले व माझ्या मिसेसकडे देऊन अ, त्यांनी अ, बिला पहिले बिल दिले. बिलानुसार अ, एक ग्रॅमचे ओमपान दिले. ते ओमपान अ, घेऊन माझ्या मिसेसने त्याला पाच हजार एकशे ऐंशी रुपये रोख दिले. त्या त्यानंतर तेच आरोपी दुसऱ्या दुकानात माझ्या गेले. ते माझे दुकानाचे दोन्ही कनेक्शन म्हणजे इकडच्या दुकानात अ, तिकडे सी सी फुटेजमध्ये दिसतं आणि तिकडचे इकडे दिसतं, म्हणून मी तेच आरोपी गेले. त्याची तपासणी करण्याकरता मी पुन्हा तिथे गेलो तर तिथे माझा मुलगा अ, ओम बसलेला होता. त्यांनी पुन्हा एकदा बिल दिले, पुन्हा एकदा ओमपान दिले. मला त्याची शंका आली. मी शंका आल्यानंतर त्याला बसून ठेवले व त्याची ओमपान चेक केले. चेक केल्यानंतर ते अ, खोटे आढळले. खोटे आढळल्यानंतर त्याला मी विचारपूस केली, तू कुठला, तुझा आधार कुठं कुठलं, काय कशा कशा संदर्भात आला, तर त्यांनीच उडवाउडीची उत्तर दिली. मला त्याच्यात थोडीशी अ, हे झाल्यानंतर मी राहाता पोलीस स्टेशनला फोन केला व राहाता पोलीस स्टेशनला फोन करून अ, अ, तुपे साहेब वगैरे त्यांना माहिती दिली. माहिती दिल्यानंतर ते अर्जंटमध्ये पोलीस रा माझ्या दुकानात हजर झाले. त्यांनी पोलिसांनी भरपूर सहकार्य केलं. त्यांना आरोपींना ताब्यात घेतलं व आरोपींना त्यांनी अ, त्यांची विचारपूस केली असतात, त्यांची झडती घेतली असतात, त्यांच्याकडं बनावट कंपनीचे तेरा ओमपान, बांड बनावट कंपनीचे बिलं हे सगळे हस्तगत करण्यात आले. आणि अ, अजून एक त्यानंतर मी समाजात अ, आव्हान केलं तर त्याच्यात पोपट भगीरथ महाले यांच्याकडे एक ओमपान त्यांनी असंच प्रकारचं विकलं. माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी त्यांनाही घेऊन पोलीस स्टेशन आलो. सर्व समाज व समाज बांधव राहतातील सर्व सुवर्णकार समाज इथे हजर झाले. मी सर्वांचे मनपूर्वक आभार करतो. या संदर्भात मी संतोषजी वर्मा यांना फोन करून या संदर्भात माहिती दिली. त्या माहितीत संतोषजी वर्मा यांनी मला त्यांच्या अ, अ, पोलीस स्टेशनला व मला मार्गदर्शन केले. त्यांचे मनपूर्वक अ, आभारी आहे.
आता राहता
हां.
तुझे पार्टनर बी नाही येणार.
राहता सुवर्णकार अ, समाज येथे सर्व जमलेला आहे. याचं कारण असं आहे की या ठिकाणी अ, आज रोजी राहता शहरामध्ये काही क- कारागीर लोक असेल, स्व स्व जे अ, बांधीव सोनं ज्याला म्हणतात किंवा ज्याला पॉलिश केलेलं सोनं, पण त्या अस्तित्वाचं क- अस्तित्व जे आहे ते सोन्याचं नसतं. अ, हे सोनं घेऊन ते पावतीसह विकायला या ठिकाणी बाजारामध्ये आलेले होते आणि ते ज्यावेळेस इथं आले त्या टायमाला सुवर्णकारांच्या हे लक्षात आलं की हे सोनं खोटं आहे आणि हे खोटं सोनं हे विकण्याचा प्रयत्न करत होते आणि या प्रयत्नामध्ये ते फसले आणि त्यामध्ये श्री अ, प्रशांत सुरेश मंडलिक यांनी यांच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या आरोपींना अ, आरोपींना धरून ठेवलं आणि ते पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलेलं आहे. तरी सर्व सुवर्णकार समाजातील सर्व मंडळींना तसेच इतर ग्राहकांना व सर्वांना एक सुचवण्यात येते की कुठलीही दुकानात जाऊन सोनं घ्या सोनं घ्यावं, बाहेरून सोनं कोणाकडून घेऊ नये, कारण ही खूप मोठी फसवणूक सोनारांची होती. तर का जी ग्राहकांची फसवणूक आहे ही खूप खूप मोठ्या प्रमाणात हो होत असते. त्याच्यामुळे कुणीही बाहेरून पॉलिश करून दागिने घेऊ नये, तसेच कोणाकडून सोनं परस्पर विकत घेऊ नये. कोणत्या कारागीर म्हटला की मी कमी मजुरीमध्ये सोनं तुम्हाला देतो किंवा कुठल्या प्रकारचे माझ्याकडं म तुम्हाला जी एस टी लावून देत नाही किंवा काही करून देत नाही, अशा प्रकारचं जर सोनं कोणी विकत असेल तर त्या ते सर्व सोनं बनावट असतं आणि त्या सोन्यामध्ये तुमची फसवणूक होण्याची शक्यता खूप मोठी आहे.
प्रॉपर दुकानातून खरेदी करा.
त्याच्यामुळे तुम्ही हे सोनं कोणाकडूनही विकत न घेता दुकानदार जे असतील, जे आपले स्वतःचे सा नेहमीचे दुकानदार पूर्वापार चालत आलेले त्यांच्याकडूनच सोनं खरेदी करावं, म्हणजे तुम्हाला सोनं खात्रीशीर भेटेल. हे सर्वांना कळवण्याकरता.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप आव्हळ, राहाता.